नमस्कार, हा व्हिडिओ महिला व तरुणींसाठी खूपच उपयोगी पडेल. अनेक महिलांना आपली नखं मजबूत आणि चमकदार असलेली आवडतात. वाढलेली नखं आणि त्यावर लावलेले नेल पॉलिश हे अधिक सुंदर आणि आकर्षक दिसतात. काही जणींची नखं सतत तुटतात आणि काही केल्या त्यांना चांगला आकार येत नाही. अनेक महिला ब्युटी पार्लरमध्ये यावर अधिक खर्च करतात. नैसर्गिकरित्या तुम्ही तुमच्या नखांची चमक कशी वाढवू शकतात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नखं सतत तुटत असतील तर नखांची काळजी वाटू लागते. मग अशा वेळी प्रत्येकीला पार्लरला जाऊन नखांची काळजी घेणं जमत नाही. त्यामुळे काही घरगुती सोपे उपाय करता येतात. नंबर 1, नारळ तेल आणि मिठाची पेस्ट. नखांची मजबूती वाढवण्यासाठी नखांवर नारळाचे तेल आणि मिठाची पेस्ट लावावी. साधारण 10 मिनिटे तसेच ठेवा आणि मग नखं धुवा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा उपाय करावा. लसणाने मसाज. लसूण नखांसाठी अधिक उपयुक्त ठरतो. लसणाची पाकळी सोला आणि नखांवर नियमितपणे घासा. साधारण 10 ते 15 मिनिट तसंच नख राहू द्या आणि मग कोमट पाण्याने हात धुवा. यामुळे नखांना चमक आणि मजबूती मिळते. नंबर 3, पौष्टिक आहार गरजेचा. शरीरामध्ये कॅल्शियम कमी असेल तर नखं तुटतात. यामुळे पोषक तत्व असणारा आहार नियमित घ्यावा. अधिकाधिक कॅल्शियम पदार्थांचा समावेश करावा. नेल एक्सटेन्शन करू नका. तुमची नखं सतत तुटत असतील आणि चमक राहत नसेल तर सतत नेल एक्सटेन्शन करू नका. यामुळे नखं अधिक खराब होतात. नैसर्गिक पद्धतीने नखांची काळजी घ्या. मधाने मसाज करा. चमकदार नखांसाठी तुम्ही 1 चमचा मध घ्या आणि नखांवर मसाज करा. साधारण 10 मिनिटांनी हात धुवा. यामुळे नखांची मजबूती वाढून चमक येते. हे चार व्हिडिओंना देखील या चार व्हिडिओंपैकी एखादा व्हिडिओ अवश्य पहा व इतरांना देखील अवश्य शेअर करा. नमस्कार.